सरकारकडून देण्यात येत आहे, पण ओबीसींचं आरक्षण संपवण्याचं काम सुरू आहे असा आरोप अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलेला आहे. ओबीसींच्या या नाराजीचा फटका हा महायुतीला बसू शकतो अशी शक्यता आता व्यक्त केली जाते आहे. मराठा आरक्षणामुळे महायुतीला फटका बसणार, ओबीसींना ढकलून बाहेर काढण्याचं काम भुजबळ संतापले. ओबीसींना धक्का लागणार नाही, शिंदेंचं आश्वासन. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर सरकारनं तयार केलेल्या अध्यादेशाच्या मसुद्यामध्ये सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याच्या मुद्द्याचा समावेश केलाय. यावरून आता ओबीसी समाजामध्ये असुरक्षिततेची भावना तयार झाली आहे. ही तरतूद म्हणजे ओबीसींनाच आरक्षणातून बाहेर काढण्याचा डाव असल्याची भीती अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केली आहे. त्यावर ओबीसींना धक्का लागणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री Eknath Shinde दिलंय.
कोणावर अन्याय करणार नाही म्हणजे 54 लाख जर जे नोंदणी सापडल्या आणि त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम करत असताना ओबीसी समाज असेल, इतर समाज असेल, कुठल्याही समाजाला धक्का न लावता, त्यांचं आरक्षण कमी न करता, त्यांच्यावर कुठलाही अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याची चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची भूमिका ही पहिल्या दिवसापासून आहे.
ज्यांच्या नोंदी आहेत अशा मराठा समाजातल्या जे काही नागरिक आहेत त्यांना खरं म्हणजे नोंदी असताना त्यांना प्रमाणपत्र मिळणं हे कायदेशीरच आहे. हे सगळं केल्यामुळे कुठेही ओबीसी समाजाचं आरक्षण कोणाला दिलं आहे, ओबीसी समाजामध्ये कोणी वाटेकरी केला आहे, ओबीसी समाजाचं काही आरक्षण कमी केलं आहे, असं कुठेही राज्य सरकारने केलं नाही. 100% आपण ओबीसी समाजाला पूर्ण प्रोटेक्ट देखील त्या ठिकाणी केलेलं आहे.
ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा म्हटलंय. पण ओबीसींना धक्का लागलाय असं रोखठोक विधान भाजपच्याच नेत्या पंकजा मुंडे यांनी केलंय.
ओबीसींना धक्का लागणार नाही, लागणार नाही हे वाक्य मी फार लोकांकडनं ऐकते, पण ओबीसींना धक्का लागलेलाच आहे. तर कुणबी सर्टिफिकेट आल्यावर ऑटोमॅटिकली ओबीसीमध्ये हे लोक येणार असल्यामुळे ओबीसीला धक्का लागला नाही असं म्हणणं अयोग्य होईल. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला याच्यामुळे धक्का नक्कीच लागलेला आहे आणि त्यामुळे जे सत्तेत आहेत सगळे विराजमान ते जर म्हणतायत धक्का नाही लागला तर ते कसा हे त्यांनी ओबीसींना समजून सांगावं लागेल.
ओबीसी समाजाचा नाराज होण्याचा आज प्रश्न याकरता नाही आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये कुणालाही त्या ठिकाणी वाटेकरी करून घेण्याचा प्रश्न येत नाही. राहिला प्रश्न कालच्या निर्णयाचा, त्यावर आक्षेप येणार आहे, त्यावर सुनावण्या होणार आहे आणि ओबीसी समाजामध्ये ऑलरेडी कुणबी समाजामध्ये ज्या नोंदी आहेत त्या ऑलरेडीच आहे. मला वाटतं काही त्या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. जे ऑलरेडी समाजामध्ये आहे, कुणबी समाजामध्ये आहे, त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे.
सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळे ओबीसी समाजामध्ये जी अस्वस्थता आहे त्याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये कुणबी आणि मराठ्यांमध्ये अनेक लग्न झाली आहेत. या सर्वांना आरक्षण देणं म्हणजे मराठ्यांचं ओबीसीकरण अशी भावना बळावली आहे. वंशावळीसाठी तालुका स्तरावर समिती नेमण्याच्या निर्णयावर सुद्धा ओबीसी नाराज आहेत. कोणती जात मागास हे ठरवण्याचा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला आहे. असं असतानाही सरकार काही लाख नोंदींच्या बळावर मराठ्यांसाठी आरक्षणाचे नियम शिथिल करत असल्याचं दिसतंय. हा संपूर्ण प्रकार मागच्या दारानं मराठ्यांना कुणबी करण्याचाच आहे अशी भावना ओबीसी समाजात आहे.
ज्या काही गोष्टी ओबीसीला मिळतात त्याच्यामध्ये आता हे सगळे वाटेकरी होणार. त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेला कुठेतरी एखाद दुसरा निवडून येत होता ते सुद्धा आमचं जाणार. म्हणजे ओबीसी संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे.
ओबीसी समाजाचं समाधान झालं आहे.
भुजबळ साहेब.
ओबीसी समाजाचं काय म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही, पण ओबीसीला धक्का लागता का म्हणून. ओबीसीला कुठे धक्का लागलाच नाही.
पण प्रकाश शेंडगे म्हणतात की आमची फसवणूक झाली, पाठीत खंजीर खुपसला
नाही, पण ते म्हणतात की मतं नको आहेत का ओबीसीची?
ते राजकीयदृष्ट्या म्हणायचं असतं, पण सामान्य ओबीसी कन्व्हिन्स आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयाने मराठा समाजाला सुद्धा समाधानी केलं, पण आपल्या ओबीसी आरक्षणाला हात लावला नाही.
वगैरे म्हणतात.
यात सामान्य ओबीसी नागरिक कन्व्हिन्स आहे.
विदर्भामध्ये ओबीसींची संख्या 55 ते 60% आसपास आहे. निवडणुकीमध्ये हा वर्ग ज्याच्या सोबत त्या पक्षाचा विजय ठरलेला हे अनेकदा दिसून आलंय. त्यामुळे मराठ्यांचं आंदोलन तर सरकारनं रोखलं आणि ओबीसींची समजूत काढण्यासाठी सरकार काय करणार हा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.